जय भीम मित्रांनो, मी राणी तुपे तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक विशेष सिरीज भीम विचारधारा. चौदा दिवस चौदा प्रेरणादायी विचार. आजपासून ते चौदा एप्रिल पर्यंत दररोज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक प्रेरणादायी विचार जाणून घेणार आहोत.
चौदा एप्रिल हा दिवस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. एक असा दिवस ज्या दिवशी एका महान विचारवंताचा जन्म झाला, ज्यांनी भारताला समतेचं, बंधुतेचं आणि न्यायाचं संविधान दिलं. चला आजपासून चौदा एप्रिल पर्यंत बाबासाहेबांचे विचार शिकू, समजून घेऊ आणि त्यांचा प्रचार करू.
तुमच्या हातात एक अशी ताकद आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. ती ताकद कोणती? शिक्षण. शिक्षणाशिवाय माणूस कधीच गुलामगिरीतून मुक्त होऊ शकत नाही.
बाबासाहेबांनी असं सांगितलं होतं, शिक्षण हे सर्वोत्तम शस्त्र आहे. माणूस गरीब असो किंवा श्रीमंत असो, शिक्षण त्याला शक्तिशाली बनवते. बाबासाहेबांनी स्वतः हजार अडचणी झेलून शिकण्याचा मार्ग निवडला आणि करोडो लोकांसाठी मार्गदर्शन केलं. आजही समाजात शिक्षण न घेतलेल्या लोकांना अन्याय सहन करावा लागतो, म्हणून प्रत्येकाला शिकणं गरजेचं आहे. म्हणून तुमच्याकडे कितीही संकट असली तरीही शिक्षणाकडे पाठ फिरवू नका, कारण शिक्षण हेच तुम्हाला खरी ताकद देईल.
तुम्हाला काय वाटतं, शिक्षण का गरजेचं आहे? कमेंटमध्ये सांगा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असेच प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय भीम.